वर नाही गेले लोक मला एक माणूस आला म्हणलं आपल्याकडे मुलगी आहे म्हणलं मी काय ह्या लपड्यात पडत नाही मी सगळ्या मोनपेक्षा वेगळा माणूस मी मोबाईल वापरीत नाही माझा जगाचा काही संबंध नाही कीर्तन गाडी झोपले वाचणे हे आपलं कोण मिळालं याचा तपास नाही कोण आलं तपास नाही आप मी मोबाईल वापरीत नाही मला व्हॉट्सअप नाही मला आपली परिस्थिती नाही <laughs> मला स्टेटस नाही इंस्टाग्राम नाही काय नाही कोणाच्या एक नाही दोन उलटी मा क्लिपांवर लोक कोट्यादीच झाले आणि माझा गेम केला <laughs> पण माय मी मोबाईल विबाईल वापरत नाही ते आलं माझ्याकडे म्हणलं आपल्याकडं नवर देव नवरी हो मी म्हणलं आमच्याकडे पोरग आहे भाऊ वाजवणारा तू नाही बोल ना पण ते जमलं लग्न मी याला पडत पडत नाही पण पण चाल वार करिये अहो दोनच दिवस झाले लग्न जमून आणि ते पुरीचाळीन बाप आले ना माहि नाही म्हणून सांगा अर मी म्हणलं झालं काय नाही म्हणून सांगा अर्पण पण झालं काय तुम्हाला काही अक्कल मला अरे मी म्हणलं मला महाराष्ट्रात अजून कोणी म्हणलं नाही इंद्रीकरला अक्कल नाही काही बिजे वापरा मला म्हणली ती पुरीची आई मी म्हणलं झालं काय अहो तुम्ही तो नवरदेव दाखवला तो माळकरी आहे मी म्हणलं माळकर येईल मग काय अहो महाराज काही अक्कल पाहिजे माळकर्याला जर मी पोरगी दिली आणि मी जर भेटायला पोरीला गेले आमची खेप होईन का मी भिकाऱ्याला देईन बाकीच तुम्ही माना काय वाईट दिवस आले लोकांचे काय वाईट दिवस आले फार कामातून गेले लोक रे पार आता ही बसलीत नाही एवढी ही फक्त नगत नारायणाची गावकऱ्यांची कृपा आहे कसे बी दोन तास कीर्तन ऐकत्यात नाही तर बदगीर झाले लोक एकटेच बोलात आहेत म्हणजे एकटेच बोलात आहेत काही लोक मी गार्डनमध्ये जाऊन पहा पाच वाजता लई येणे लोक एकटेच बोलात आहेत काही एकटेच त्यात काही कुणा बसले काडकिनं माती उकरी त्यात काय तारा आहे मला एक सांगा महाराज थोड्या आयुष्यात चांगलं जगायला काय हरकत आहे काय संग न्यायचं यायचं आहे हो का आता हे तुम्ही मी एवढं कमवलं आहे हिचा उपभोग कधी घेणार आहे तुम्ही मग आता काय घेणार आहे पन्नासशे तर झालो आहे ऐ पन्नासशे आहे शुगर बी पी एक झटका येऊन गेला स्प्रिंग घालेल आहेच मुलाचा ठणका झालाच <laughs> खाडा वळवळ करतोशी झोपायला गोळ्यांचा गोळ्याचा डबाशी पालतो व्हायची गोळी उताना व्हायची गोळी तोंड वास व्हायची गुळी काहींना बाथरूमला जाताना गोळी इकडे खाल तर इकडे होतं इकडे काही ना काय खावा याचं नाही बावीस रोट्या आणल्या बावीस रोट्या घरी गेलं अख्या रात फॅन लावला तरी वाद ना घरात काय खात उन्हातून आलं मठ प्याल बरं मापात प्यावा ना बावीस ग्लास मठ प्यालो फुल नल्या फुगल्या त्या आणि ते घरी गेलो आणि ते बाथरूम मधून येईल उभं राहिलं गडगड गडगाड बसलं गळखळ खाळ उभं राहिलं गळगड गळगाळ खाली बसलो खळखळ खळखळ आणि त्याची दारात चहा घेऊन आतमध्ये छा आण आतमध्ये आलो आग काय काही खायचं काही सारखं त्या मोबाईल वर काही तर कानात वायरी घालतात ही तर मोबाईल डिझाईन आणि त्या बोलायच्या पद्धती तर इतक्या नालाय का आणल्यात ऐनो एनो एनो अरे तू बोलत नाही माग आगवायला लागली बंद कर आता इकडं लाव काय अरे मरे थोडा मी तू तुझ माझ क्रोध लोभ इथं होतो आपण तुम्ही काय काळजी करायची काम अपुरा राहिला आणि क्रोध ए काय करूया हळू दिस करून खालू ए आता करण गेलं बरं का ऐकणार काम तयार झाला का क्रोध क्रोध झाला का लोभ आणि लोभ जर तयार झाला लगेच मत मत आणि मत तयार झाला का त्याला काहीच कळत नाही मत्सर आणि मत्सर तयार झाला का मीच फक्त शान आहे अहंकार राक्षस भुवन परिसरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पुढाऱ्यांना सांगतो शिवाजी बाबा आहेत थोडं बोलण्याचा माझा येईल तुम्हाला पण तरुण पोरांना सांगतो पोरानो थोड सावध झाला पोरांना पटतय का बा पोरा भाई केस कमी आहेत माझ्या अंगाशी एवढी गावं पाहिली मी पण तुमच्या पाया पडतो पोरणो ह्या दंगली बिंगलीत तुम्ही पडू नका तुमचं याच्यावर काय मत आहे मला सांग पोरानं लोकांच्या पेनात कॅमेरे आणि काम इतकं कडक झालंय तुम्ही जर कॅमेऱ्यामध्ये जरी दिसले त्या दहा वर्ष शिक्षा आहे आज एकूण एक बाप्पाचं पोरग जर दहा वर्ष आत गेलं तर ते घर संपलं इंद्रिकडच्या लोकांना राग येतोय पण त्याला पर्याय नाही आज लोकांच्या पेनात आहे महाराज आम्हाला नुसते बाहेरच्या राज्यात जायचं कीर्तनाला तर आठ महिने कागदपत्र करायला गेली मला मायभाव तिला फडेल येत नाही खरं बोलले ते लय लपडे मायभाव ते रोज नवय उठलो का सुरू कुठून तरी चेटीतून मोबाईल काढायचा भावना तो खावल्या बाईला बोलले गाड्याला बोलले आणि पोरांना बोलले हे चालत नाही पोरानो तुमच्या पाया पडतो आत्तापर्यंत फक्त गरिबाचेच आत गेलेत श्रीमंताचे श्रीमंताचे गेले नाहीत गेले नाही जाणार नाही पण त्याच्या पुढचं वाक्य ऐकलं तुमचं डोकं बंद होईल पोरणो मी स्वतः बी एस सी बीएडी माणूस हे माझ्या मा अवतारव जा नका जाऊ पोरण आज कोणतंच काम पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही उद्या जर तुम्हाला भविष्य बनवायचं असेल तर मरा ना तुमचं काय मत आहे आणि आता दोन महिन्यापासून तर कडक झालंय जो आत गेला कोण बाहेर आलेलं भरून घ्यायचंय हे कुठ्याने सांगितले कोणी तुम्हाला महाराज शेतकऱ्याच्या पोराला हे कळकळीनं का सांगतो माहिती का पोरं कपा शिवण तुरीवर संसार नाही होणार होणार महाराज शेतकऱ्याच्या पोराला पोटासाठी काहीतरी हालचालच केली पाहिजे तुमचं काय जुनीवरण कपाशीवर शेळ्यांवर बकऱ्यांवर संसार होणार नाही एक महिना जाऊ द्या फक्त शेतकऱ्यावर लगेच दोन संकट आहेत जून महिना आला ऍडमिशन शाळा दप्तर फी शेती बी बियाणं ट्रॅक्टर डिझेल बैल पुढून जगेल शेतकरी मी स्वतः शेतकरी आहे चांगला मी आज दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली काही खरं नाही हेच खरं आहे पुरा काळा पडलो होतो ढेकळात पुरा अगोदरच काळा पण का। रुपड्या नाही मिळत ना तो माझ्या बोलण्याचा राग आला का तुम्हाला रस्त्याचं दुकान टाकावं लागेल गाडीगारी कावं लागेल पंक्चर काढावं लागेल सायकल पंक्चर काढावं लागेल पण पोटाचा प्रश्न तुम्हाला सोडवावाच लागेल तुम्ही किती तूर काढली एकरी बारा बार्शक बहात्तर हजाराची तूर झाली खर्च ब्याण्णव हजार आहे कापूस निघाला दीड लाखाचा खर्च झाला एक लाख बहात्तर हजार तुम्ही येडे होऊ नका गारीगारी का गारी गारी का, का पण आपल्या पोरांनी धर्मावर निष्ठा ठेवून पोटच भरलं पाहिजे तुमचं काय <प्राणी> आणि पोरांना तुम्हाला वाटतं तुमचा खिस्सा रिकामा झाल्यावर तुम्हाला कोणीही नाही तुम्ही कशाने कुठ्याने करता आणि लोक म्हणतात इंद्रीकरण नालायक आहे मी महान आलायक आहे नुसता नालायक नाही महान ना आलायक आहे पण आपल्या पोरांना आम्ही बोललंच पाहिजे तुमचं कायदे